धम्म हा तेव्हा सद्धम्म म्हणविला जाऊ शकतो जेव्हा तो मैत्रीला उत्तेजन देतो. एक धम्म तेव्हा सद्धम्म असतो जेव्हा तो अशी शिकवण देतो की केवळ प्रज्ञा ही पुरेशी नसून तिच्या समवेत शीलही असले पाहिजे. प्रज्ञा ही आवश्यक आहे, परंतु शील त्यापेक्षा अधिक आवश्यक आहे. शिलाशिवाय प्रज्ञा धोकादायक आहे. केवळ प्रज्ञा असणे हे हे देखील भयकारक आहे. प्रज्ञा ही माणसाच्या हातातील दुधारी तलवारीसारखी आहे. शीलवान माणसाच्या हाती ती असल्यास दुसऱ्याला वाचवण्यासाठी तिचा उपयोग केला जाईल, परंतु शीलरहित माणसाच्या हातून तिचा उपयोग हत्या करण्यासाठीही होऊ शकतो. म्हणूनच शील हे प्रज्ञेपेक्षा अधिक महत्वाचे आहे. प्रज्ञा हा विचारधम्म म्हणजे योग्य विचार करण्याची पद्धती होय. शील हा आचारधम्म म्हणजे योग्य वागण्याची पद्धती होय. शीलाविषयी भगवान बुद्धांची पाच मूलतत्वे सांगितली आहेत.